नमस्कार, आज बेत होता बोंबीलचा, तर पाहूयात या व्हिडिओमध्ये कसे बनवायचे बोंबील.
ते राहत होतं तेव्हा मोठमोठे मासे मिळत होते, तेव्हा स्वस्तही होती.
किती किती रुपयाला एक मासा होता तेव्हा आई? तर मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, असे एकात दोन सर्व आपण करून घेतलेले आहेत. हे बोंबील एकात दोन करून घेतलेले आहेत, सर्व साफ करून घेतलेले आहेत.
बनवणार आहोत कोल्हापुरी पद्धतीने.
स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती. आज बोंबील रेसिपी आपण पाहणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कॉमेंटमध्ये सांगा. चला मग पाहूयात कसा बनवायचा बोंबील. चवदार आणि कुरकुरीत बोंबील, वरून क्रिस्पी आणि आतून मऊ असा हा बोंबील फ्राय रेसिपी तुम्ही ही ट्राय करा नक्की.
आता आपण बोंबील बनवणार आहोत कोल्हापुरी पद्धतीने.
आईने हे पीठ टाकून सर्व बोंबील चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत.
आता हे आपण साफ करून घेतलं. आता पीठ टाकून आपण स्वच्छ धुवून घेणार. थांब थांब थांब. घेतलंय म्हणा.
आता एका दोन करून घ्यायचे का?
असं याला कोरचं करून थोडा वेळ पाणी जाण्यासाठी ठेवावं लागतं.
तर मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, असे एका दोन सर्व आपण करून घेतलेले आहेत. हे बोंबील एका दोन करून घेतलेले आहेत, सर्व साफ करून घेतलेले आहेत.
हे हळद, हे तिखट, हे मीठ,
चवीनुसार घाला.
चवीनुसार मीठ. आता हे असं मिक्स करून घ्या.
याच्यातलं बघा मित्रांनो, सर्व पाणी आता खाली जमा झालेलं आहे. हे असं तिरकं करून ठेवल्यामुळं सर्व पाणी जे आहे त्यातलं एक्स्ट्रा पाणी, हे सगळं पाणी खाली जमा झालेलं आहे, पाहू शकता आपण. आता काय करणार आहे तो हे?
हे आता मिक्स करणार आहे. सगळं तिखट मीठ लावून मिक्स करून घेणार.
आमची आई बोंबील बनवण्यामध्ये एक्सपर्ट आहे. तिचं अंदाज बरोबर परफेक्ट असतो, काही कमी होत नाही, बरोबर एकदम मापात सर्व मसाला विसाला टाकते.
चांगले सर्व बोंबलांना लागेल असा मसाला तुम्ही लावून घ्या. सगळे एकजीव झाले पाहिजेत मसाले, तरच टेस्टी लागेल बोंबील आपले आणि एकदम चांगले फ्राय पण होतील. आणि मसाला हा प्रत्येक बोंबीलला चांगला लागला पाहिजे. हा बघा, हा रवा अशा पद्धतीने लावून घ्यायचा असतो.
हे आता रवा लावून व्यवस्थित घ्यायचा.
आम्ही सारखा आणत असतो पण कधी व्हिडिओ बनवला नाही. आज म्हटलं आपण बनवून दाखवूया जरा व्हिडिओ, आणि कसं आम्ही आमच्या पद्धतीने कसे बनवतो हे तुम्हाला पण दाखवूया म्हटलं थोडं. तर मित्रांनो, प्रत्येक बोंबीलला हा चांगला रवा लागला पाहिजे तरच ते क्रिस्पी होतात.
आता रवा लावून तयार आहे. आता चला आपण याला आता फ्राय करून घेऊया. तेल टाकून घेऊया, फ्राय करून घेऊया.
आता आपण परत तेल थोडे टाकून घेऊया.
याच्यामुळं काय होतं मित्रांनो की ते चिपकत नाही खाली. असं थोडं थोडं वरून तेल टाकल्यामुळं खाली चिकटत नाहीत आणि बोंबील चांगल्या प्रकारे फ्राय होतात. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. किती मिनटं भाजायचं आहे आता हे एका बाजूने?
10-15 मिनिटे.
10-15 मिनटं भाजायचं का? चांगले ते क्रिस्पी झाले पाहिजे मित्रांनो, नाहीतर खाण्यामध्ये काही मजा येत नाही.
मध्ये मध्ये असं तेल टाकत राहावं लागतं, नाहीतर ते खाली एकदम चिपकतात. त्या पद्धत किंवा काही वेगळी टिप्स आहे तुझ्याकडं? दर नेहमीप्रमाणे कसं चांगला होतो. आमची आई जास्त बोलत नाही कॅमेऱ्यासमोर, पण कॅमेरा ऑफ झाला की बडबड करते खूप, पण कॅमेरा चालू झाला की तिला काही सुचत नाही.
होय, असं सांग.
पहा मित्रांनो, आता हे परतून घेत आहोत आम्ही. आई मुंबईमध्ये राहिलेली आहे 30 वर्ष, त्यामुळे तिला प्रत्येक माशाची माहिती आहे व्यवस्थित कसे करायचे आणि सगळं तिला एकदम पद्धतशीर माहिती आहे व्यवस्थित. जरा हे परतताना फुटतातच, त्यामुळे त्याच्याकडे जरा दुर्लक्ष करा.
आम्ही मुंबईमध्ये राहत होतो तेव्हा मोठमोठे मासे मिळत होते, तेव्हा स्वस्तही होती. आणि
किती किती रुपयाला एक मासा होता तेव्हा आई?
1 किलो 1.5 रुपयाला 1 किलो असा मासा मिळायचा पूर्वी.
कुठल्या साली?
1970 साली.
1970 साली. त्यावेळी तुम्ही मुंबईमध्ये राहत होतात.
हो.
तर पहा मित्रांनो, त्यावेळी केवढी स्वस्ताई होती.
हे असं आई चारी बाजूने एकदम तवा व्यवस्थितपणे ॲडजस्ट करून भाजत आहे.
आता हे तयार झालेले आहेत. हे मी आता ताटात काढून ठेवते.
एकदम क्रिस्पी असा हे बोंबील फ्राय आपला झालेला आहे आणि एकदम कमी तेलामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, तेल जास्त असं काही नाही आहे, एकदम कमी तेलामध्ये तिनं ते फ्राय केलेलं आहे. तेल अजिबात राहिलेलं नाही आहे शिल्लक, पूर्ण तिने ते काढलेलं आहे आणि एकदम परफेक्ट असा हा बोंबील फ्राय आपला झालेला आहे. तर आता हे अजून थोडे आहेत बोंबील, हे पण टाकून घेईल आई.
तर मित्रांनो, कसा वाटला हा आपल्याला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि अशा चवदार रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका
चालू आहे.
आणि शेअर करा आपल्या प्रियजनांना. तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.